नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आतापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
ठाण्यातील हिरानंदानी इस्टेटमध्ये राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण देशामध्ये राममय वातावरण झाले असून प्रभू श्रीरामाच्या मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त देशातच नव्हे तर जगातील प्रत्येक ना हिंदू हा आनंदित झाला आहे. प्रभू श्री रामावर टीका करणाऱ्यांना जर सद्बुद्धी सुचली असेल आणि ते आरती करणार असतील तर ही चांगली गोष्ट असल्याचे भाजप प्रदेश सचिव संदीप लेले यांनी सांगितले आहे.
असं आहे, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण खाली वर जिथे बघाल तिथे राम आहे आणि संबंध जग राममय झाल्याचं आहे. हे केवळ आपल्याच देशात होतंय असं नाही, तर जगभर सगळीकडे रामधून आहे आणि राममय असं वातावरण आहे आणि त्यामुळे एका नव्या युगाचा प्रारंभ झाला आहे. आपल्या देशामध्ये आज जी प्राणप्रतिष्ठा होते ती देशाच्या स्वाभिमानाची प्राणप्रतिष्ठा आहे, देशाच्या अस्मितेची पुन्हा प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा आहे आणि म्हणून हा अत्यंत ऐतिहासिक क्षण आहे, ज्यामुळे सगळेजण आनंदामध्ये रस्त्यावरती येऊन रामनामाचा जयघोष करतायत.
ते काय सांगाल?
आज संपूर्ण देशभर सर्वसामान्य भारतीय हिंदू नागरिक हे जल्लोष साजरा करतायत. प्रत्येकाला आनंद आहे की हजारो वर्षाचा एक कलंक एकोणीसशे ब्याण्णवच्या दिवशी मिटला होता सहा डिसेंबरला, परंतु त्या ठिकाणी रामललाचं अत्यंत सुंदर भव्य दिव्य एक जगामध्ये प्रतीक बनेल असं मंदिर बनवून आज त्या ठिकाणी त्याची पुनर्स्थापना झालेली आहे. आज या ठाणे शहरामध्ये हिरानंदानी इस्टेट ब्रह्मांड परिसरात माझे सहकारी मनोहरजी डुंबरे यांच्या पुढाकारातून अत्यंत देखणा असा समारंभ आयोजित करण्यात आला आहे. रामाच्या मूर्ती आहेत, रामा राम दरबार एक प्रकारचा लाईव्ह काही लोकांनी वेशभूषा करून रथामध्ये आरूढ झालेले आहेत, पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. अत्यंत सुंदर सात्विक आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि खूप आनंद वाटत आहे की आज रामललाची प्रतिष्ठापना पुन्हा एकदा होत आहे. कसं असतं, किमान उशिरा का होईना अक्कल आली, याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. ठीक आहे, माणूस चुकतो, आमचा आम्ही हिंदू संस्कृती ही व्यापक सर्वांना सामावून घेणारी आहे. तर जे चुकले असतील त्यांनी तर त्यांना चुकीची उपरती झाली असेल आणि आज ते आरती करत असतील तर मी त्यांचं स्वागत करतो.
हा प्रभागच नाही, संपूर्ण भारतच हा जल्लोषात आहे. आज रा रामाची आज मूर्तींचं प्रतिष्ठापना होते. पाचशे वर्षानंतर माननीय देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून आज राम मंदिर पूर्णत्वास आलेलं आहे आणि संपूर्ण देश, संपूर्ण गाव, गल्ली, कोणतंही संकुल असू द्या, तिथे हा मोठा जल्लोष आहे. आज बा ठाण्यामधील ह्या हिरानंदानी संकुलामध्ये ही मोठी प्रभात फेरी आणि झाकी काढलेली आहे. तुम्ही पाहत असाल का मुलांचा, महिलांचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आज संपूर्ण देशामध्ये सुट्टी दिल्या कारणानं लोकांनी सुट्टीचा आनंद ह्या प्रभात फेरीतनं, या शोभायात्रेतनं लोकांनी रस्त्यावर येऊन व्यक्त केलेला आहे आणि सगळीकडं हे राममय वातावरण ह्या देशभर झालेलं आहे. आणि सगळ्यांना ह्या रा निमित्तानं माझ्या कुटुंबाकडनं, माझ्या ठाणे महानगरपालिकेकडनं ज- सगळ्यांना शुभेच्छा देतो.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
अयोध्या येथील भव्य श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त ठाण्यातील ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या सर्व शाळेच्या वतीने भव्य प्रभातफेरी काढण्यात आली होती. यामध्ये श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमानाची वेशभूषा करून शाळकरी मुले, पालक, शिक्षक सहभागी झाले होते. ठाण्यातील चरी येथील महाराष्ट्र विद्यालयाच्या येथून सुरू झालेली ही प्रभातफेरी घंटाळी येथील ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या शाळेत समाप्त झाली.
यामध्ये आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे आदीसह शाळेचे विश्वस्त, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मोठा उत्साह पाहायला मिळतो ठाण्यामध्ये.
आज सकाळी पहिली सुरुवातच बाळगोपाळांच्या रामसेनेने झालेली आहे आणि आमच्या आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून त्यांच्या पुढाकाराने शाळेतली मुलं जी आहेत ती प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामय्या, हनुमान या सगळ्यांचा वेश धारण करून ही सेना जी आहे ती रामाची, श्रीरामाची पूजा करते आणि सगळं वातावरण जे आहे ते अतिशय उत्साहाने भारलेलं आहे, भरलेलं आहे. या माध्यमातूनच, श्रीरामाच्या पूजेच्या माध्यमातूनच राष्ट्राची पूजा.
आता मी ठाण्यात एकोणीसशे सत्तर साली आलो म्हण म्हटलं त्रेचाळीस वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतोय आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतोय. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचं सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आ आ
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.